आता ह्यो माझा मित्रच आहे लहानपणीपासूनचा. हा वंजारी आहे, मी मराठा आहे.
हा हा.
आम्ही दोघांनी कधी तसं एकमेकाला बघितलं सुद्धा नाही. जनतेला वाटते मराठा वंजारी आरक्षणामध्ये हे चालू आहे ते चालू आहे, बातमीमध्ये तेच दाखवलं जाते, मेन मुद्दे सगळे साईडला नेऊन जाते.
मी पहिलीपासून सोबत आहे.
हो.
आम्हाला जात माहित नव्हती, ही जात या एका वर्षात माहिती झाली.
सगळे कार्यालयाला बजेट बरोबर येतं आणि नगर रोड तुमचा कमून मग 5 वर्ष रखडतो.
प्रत्येक निवडणूक आणि इथलचा विधानसभेचा आमदार त्या रस्त्याच्या
हा. काय तुमचा बीडचा विकास झाला एवढा?
Beed येऊन विकासाबद्दल चर्चा करणं म्हणजे वायफळ चर्चा केल्यासारखं वाटायला लागले.
हा.
माझ्या आधीच्या दोन पिढ्यांनी वाट बघतच राहिली, मी वाटच बघत आहे, पुढची वाटच बघते. अजूनपर्यंत काही दिसलं झाल्याने वाटलं का तुम्हाला? रेल्वे आली का?
आली की, अहो, आली की तुमच्या त्या अमळनेर.
हवा आली, कुठपर्यंत आली? हा ना, मग दोन पिढ्यांमध्ये ती अमळनेर पर्यंत आली.
हा.
आता माझ्या पिढीला ती कदाचित Beed पर्यंत येईल, माझ्या पुढच्या पिढीला परळीला पोहोचन.
हा. हा.
माझ्या काय आस्ती घेऊन जायचं का इकडून तिथपर्यंत? त्याचा वापर काय झाला आतापर्यंत? फास्ट व्हायला पाहिजे होते ना काम.
हो.
नगर रोड उकरून ठेवलाय.
कशामुळे नाही झालं?
आता ते आम्हाला माहिती, ते आम्हाला माहित असतं आम्ही बसलो असतो तिथं मध्ये जाऊन. जिथं मुद्दे मांडायला पाहिजे तिथं मुद्दे मांडले जात नाहीत, जिथं जनतेला रिप्रेझेंट केलं गेलं पाहिजे तिथं राजकारण आणलं जातं, जिथं स्पष्ट मुद्द्यांवरती बोलणं चर्चा झाली पाहिजे तिथं भांडणं केले जाते आणि ह्यांचे त्यांचे मुद्दे मिटून घेतले जाते. जनतेला तर काय कळतच नाही. जनतेला वाटते मराठा वंजारी आरक्षणामध्ये हे चालू आहे ते चालू आहे, बातमीमध्ये हेच दाखवलं जाते, मेन मुद्दे सगळे साईडला नेऊन जाते. विकासाचा मुद्दा कधी ऐकला तुम्ही बातमीवर आलेला बीडचा?
आम्ही आता विकास पाहून आलो ऑटोमध्ये बसून.
बघून आले ना स्वतःच्या डोळ्यांनी, पण त्याचा मुद्दा कधी होणारच नाही. मुद्दा कशाचा होणार? जाळपोळ झाली, दंगल झाली, भांडणं झाले, आरक्षणाचा मुद्दा, मोर्चे निघले, ह्याच्या व्यतिरिक्त मुद्दा जात नाही. ह्याच्या पुढे चर्चा होऊ बी देत नाही. आणि मी न्यूज मीडियामध्ये काय दाखवलं जातं सारखं की इथं लय विरोधाभास आहे, इथं एकमेकाला लय विरोध करायलेत लोक, यांची लयच अशी जंगी लागली काय की. आता ह्यो माझा मित्रच आहे लहानपणीपासूनचा. हा वंजारी आहे, मी मराठा आहे.
हा. हा.
आम्ही दोघांनी कधी तसं एकमेकाला बघितलं सुद्धा नाही. पण बातम्यामध्ये काय दाखवलं जातं त्याचे आम्हाला काही घेणं देणंच नाही ना.
काय म्हणतो? हा.
आम्हाला ग्राउंडवरच माहिती ना. त्याच्या घरी मी जातो, माझ्या घरी येतो, आमच्यामध्ये काही फरक नाही पडला. जे पडला तिकडे बातम्यावाल्यांना फरक पडला, तिकडे त्या नेत्यांना फरक पडला, आम्हाला काही फरक पडला नाही.
हे बोलतोय या रास्त मुद्दा आहे. इथं कोणताही वाद नाही, वंजारी मराठा मुस्लिम कोणताही वाद नाही. हा वाद फक्त मीडियावर दिसतो. हे हा मी पहिलीपासून सोबत आहे.
वाद उगं दिसत नाही ना, काहीतरी गोष्टी घडतात.
आम्हाला वाद हा मी पहिलीपासून सोबत आहे.
हो.
आम्हाला जात माहित नव्हती, ही जात या एका वर्षात माहिती झाली. आरक्षणाच्या मुद्दे मला मान्य आहे, आरक्षण भेटावे, शैक्षणिक आरक्षण सगळ्याला भेटलं पाहिजे. तुमच्या राजकीय स्वार्थापोटी का गरिबांची मरण आणतात खाली? वाद लावला जातोय का कुठतरी थांबला पाहिजे. आणि ह्या जिल्ह्याचा जो विकास करत त्यांना जनता बराबर योग्य हाताने मतदान करते. लोकशाही आहे इथं आणि जिल्ह्यातल्या जनता इतकी सुज्ञ आहे की जनतेला कळतंय काय. हे एक वर्षासाठी लोकांचे डोके भडकवले जातात, पण दरवर्षी नसतं जमत. हा झाले मुद्दा, आरक्षणाचा मुद्दा होता, आरक्षणाच्या याच्यावर इथं निवडणुका झाल्या, पण हे चुकीचं आहे. यापुढे होऊ नयेत या जिल्ह्यात, हे आमचं प्रामाणिक मत आहे. आणि आमची मैत्री एका या जातीमुळे कधी तुटणारी नाही. आणि इथलचा बीडचा जो नागरिक आहे त्यांना कळतंय. हा ज्वलंत मुद्दा होता आरक्षणाचा, ते आरक्षण आमच्या मराठा समाजाला भेटलं पाहिजे, त्या मताचा मी पण आहे. शैक्षणिक आरक्षण भेटावा, कोणाच्या राजकीय स्वार्थापोटी गरिबाचं मरण आणू नये.
समृद्धी महामार्ग.
हा, समृद्धी नगर रोड.
काय अपेक्षा आहे तुझ्या, काय म्हणणं आहे तुझं?
अपेक्षा खूप साऱ्या आहेत.
हा.
म्हणजे आता शिक्षणाचं वय तर गेलंच, त्यात तर काही झालं नाही. आता येणाऱ्या पिढीला तरी काहीतरी भेटावं.
काय भेटावं?
बेसिक ज्या गोष्टी आहेत, जसे शिक्षण असेल, शिक्षणाला 11वी 12वी लातूरला जाते, 10वी पर्यंत शिक्षण बी नीट नाही, त्यात बी शिक्षणाचा बट्ट्या भाव आला आहे, शाळा नीट नाही, काय कोणतीच प्राथमिक सोय भेटत नाही ना, कोणतीच प्राथमिक सोय नाही.
हो.
रस्ते तर नाहीच नाही, त्यात काय विषय नाही. बाकीची बी कोणती नाही. आता प्रत्येक तुम्ही बरोबर सरकारी बांधकाम सगळे होते, जिल्हा परिषद नवीन झाली, पंचायत समिती नवीन झाली, आता याचंही BNCचं काम चालू आहे, सगळे कार्यालयाला बजेट बरोबर येतं. आणि नगर रोड तुमचा कमून मग 5 वर्ष रखडतो.
समृद्धी महामार्ग नाव दिले मग त्याला.
हा, मग आता म्हणावंच लागेल, समृद्धी महामार्ग मार्गच म्हणावं लागेल. काय आता त्या 5 पदरी करायला, 6 पदरी करायला ना वाटलं, मग बीडसाठी तो समृद्धीच झाला ना.
हा. हा. हा.
काय झालं बीडच्या लोकांना ह्योच लय मोठा विकास झाला पाहिजे. ह्याचं काम 6 किलोमीटरचं काम तुम्ही जर वर्ष वर्ष लावलं.
काय काय?
प्रत्येक निवडणूक आणि इथलचा विधानसभेचा आमदार त्या रस्त्याच्या याच्यावर गेल्या वेळेस पण त्याच रस्त्याच्या याच्यावर आमदार झाले.
हा.
आता ही पण निवडणूक आली तरी रस्त्याचे काम नाहीत.
ते एकाच रस्त्याचं तीनदा उद्घाटन झालंय.
हा.
दोनदा व्हर्च्युअल, एकदा एकनाथ शिंदेंनी केलं व्हर्च्युअल, कोरोना काळात झालं, त्यानंतर दोनदा आमदारांनी केलं, अजून ते होईना झालंय.
हा. हा.
15 दिवस उपास ठेवलेल्या माणसाला एक दिवशी चपाती एखाद्याने फेकून जरी आणली तरी त्याचा स्वाभिमान दुखवल का? नाही दुखवणार ना, त्याला भूक महत्वाची असेल.
बरोबर बरोबर आहे.
तसं इथलं झालं. 50-60 वर्ष काहीच झालं नाही ना, मग थोडं काहीतरी केलं की लोकांना लय भारी वाटते, माणूस हिरो होऊन जातो.
अच्छा.
तशाच बारक्या बारक्या मुद्द्यावर शॉर्ट टर्म मेमरीने इथं निवडणुका होतात. इथं लॉंग टर्म विचार करणारी जनता बी राहिली नाही, कारण ती राहूच दिली गेली. जो ज्याला डोकं आहे, जो हुशार आहे, तो इथं राहत नाही, कारण इथं रोजगार नाही. तो मुंबईला जातो, पुण्याला जातो, इथं मजुरी करीन, पण इथं राहणं पसंत नाही करणार.
हा.
कमून नाही करणार. तुम्ही धंदा करायला गेले, तुम्हाला लॉजिस्टिक आहे का इथं? दळणवळणाचं साधन काय? रेल्वेने माल येत नाही, ट्रकाने महाग पडतो, मग तुम्ही बिझनेस कशी करणार? मोठा काय करायला गेले त्यांचं राजकारण मध्ये येतं.
मग माणसाने करायचं काय? मग रोजगाराला सगळे बाहेरच जाते. मग कसा इथं इथं राहणार? मग कशासाठी राहावं तरुणांनी?
जो विकास करतो, ज्यांनी विकास केलाय या जिल्ह्यात, कोणताही रस्ता नसताना रस्ते आणले. एक महिला होती, ती महिलाला म्हणजे मी कोणाचंही समर्थन नाही करत, पण जे योग्य आहे त्याचं केलंच पाहिजे जरूर. रेल्वेचा प्रश्न 75 वर्ष आमच्या वडिलांच्या आजोबापासून प्रश्न होता. एक महिला खासदार या जिल्ह्यात निवडून येते, तिने 75 वर्षाचा प्रश्न 15 वर्षात मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. जिथं एक दगड सुद्धा टाकला नव्हता तिथं मार्ग आणला. आणि त्यांना जे म्हणजे ज्याच्याकडे धमक होती विकास करण्याची त्यांना या जिल्ह्याने पाडलं देखील निवडणुकीत. का तर फक्त एक जातीवादाचं कारण किंवा सत्ता नको, कंटिन्यू त्या घरात. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्याच्यात धमक आहे विकास करण्याची तर कोणत्याही जातीचा असो धर्माचा असो त्याच्या मागे जरूर उभा राहिलं पाहिजे, हे मला वाटतं. आम्ही लहानपणापासून बघतो तर रस्ते नाहीत. आज धानोर रोडचा पण प्रश्न आहे. शाळेला आम्ही त्या भवानी विद्यालयात शिकलो, तिकडच्या रस्त्याचा प्रश्न आहे, तो देखील आज मार्गी लागलेला नाही. तो आम्ही आज 25 वर्षाचे, 25 वर्ष झालं तर रस्ता पूर्ण नाही. या जिल्ह्यात एक व्हिजनरी लीडर पाहिजे आणि येणाऱ्या काळात निश्चित विधानसभेला एक सुशिक्षित मुद्दा मांडल विधानसभेत, त्याला आम्ही निश्चित मतदान करून एक जो डॉक्टर असेल, वकील असेल, असे सुशिक्षित लोक निश्चित पाठवू.
तुम्ही इथं आरोग्य विभाग बी ते बघितला, तिथं बी तसंच बट्ट्या, काहीच नाही. आरोग्य अधिकारी 8-8 दिवस येत नाही ऑफिसमध्ये. आता मध्ये व्हिडिओ बी व्हायरल झालते, त्यांचा रेकॉर्ड कुठे आहे, रेकॉर्ड बी सापडत नाही, कुठं गेले कुठं नाही. लिव्हचं त्यांचं काहीच नसते, काही कुणाला घेणं देणं नाही. म्हणजे सरकारी दवाखान्यात असंच वसड पडलेला आहे. काय नुसती भरती करून घ्यायची म्हणून घ्यायची, क्लास 1 अधिकारी फिरायचे तर MBBS complete झाले, पण त्यांचंही काही नाही. कोणी येतंय कोणी जातंय, आपल्या आपल्या मनचा कारभार सगळा. इथलं प्रशासन तसलं, वरचं तसलं. वडिलाची 2019ला मृत्यू झालता, 4 वर्ष पेन्शनची वाट बघावी लागली. जुनी पेन्शन योजना आता कुठं त्याची तरतूद केली, ती बी विधानसभेची निवडणूकमुळे केली. हे सगळ्याला कळते, कुणाला कळते, कारण शिक्षक मतदार बी आहेच ना त्यांना, त्यामुळे त्यांचंही वोटिंग पाहिजे.
बरोबर. हो,
म्हणजे खालचं प्रशासन वरचं प्रशासन सगळं सारखं, काहीच कोणाला नाही. खालीच भेटणार ना काय. जातीचं राजकारण, जातीचं राजकारण नुसतं तेच चालू आहे. विकासाच्या मुद्द्यावर बोला, विकासाच्या मुद्द्यावर खेळायचं, हेच चालू आहे. मराठवाड्यात हेच चालू आहे, महाराष्ट्रात हेच चालू आहे. बरोबर आहे.
बरोबर. ही होती बीडची तरुणाई. खर तर खूप उद्विग्न भावना आहेत, खूप तीव्रता आहे. त्या दादांनी जो मुद्दा उपस्थित केला तो देखील खूप गंभीर आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये विकासापासून आजही Beed जिल्हा असेल, Beed शहर असेल, आपण Beed शहरात आहोत तर Beed शहर हे वंचितच असल्याचं या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय.